मुस्लिम तरुणाची किडनी घेणार प्रेमानंद महाराज? प्रेमानंद महाराजांकडून मोठा खुलासा, आरिफचे का मानले आभार? प्रेमानंद महाराज अनेक वर्षांपासून किडनीच्या आजारामुळे त्रस्त आहे. मूत्रपिंडाच्या आजारामुळे त्यांना नियमितपणे डायलिसिस करावे लागते. त्यासाठी या आरिफ या मुस्लिम तरुणाने किडनी दान करण्याचा निर्णय जाहीर केला. प्रेमानंद महाराज यांचा मोठा चाहता वर्ग आहे. इंटरनेटवर त्यांच्या फॉलोअर्सची संख्या कित्येक पट आहे. त्यात सेलिब्रिटीपासून सर्वसामान्यांपर्यंत अनेकांचा सहभाग आहे. वृंदावनचे संत प्रेमानंद महाराज हे गेल्या कित्येक वर्षांपासून किडनीच्या आजाराने त्रस्त आहे. मूत्रपिंडाच्या आजारामुळे त्यांना नियमितपणे डायलिसिस करावं लागते. त्यासाठी मध्य प्रदेशातील इटारसी येथील एक मुस्लिम तरुण आरिफ याने किडनी दान करण्याची इच्छा व्यक्त केली. त्याने यासंबंधीचे पत्रही महाराजांना लिहिले. त्यामुळे देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. इटारसी येथील आरिफ चिश्ती हा महाराजांचे प्रवचन आणि सत्संग रोज ऐकतो. त्यांच्या विचारांचा मोठा प्रभाव त्याच्या आयुष्यावर झाला. त्याच्या मनातील नकारात्मक विचार दूर झाले. महाराजांच्या समाजकार्याने आणि सडेतोड उत्तराने तो प्रभावित झाला. महाराजांना किडनीचा आजार झाल्याचे त्याला समजले. मग या संतांसाठी एक किडनी दान करण्याची त्याने तयारी केली. त्याने स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. ही इच्छा बोलून दाखवली. महाराजांनी विनम्रपणे दिला नकार. आरिफ चिश्तीची किडनी दान करण्याची बातमी महाराजांच्या कानावर आली. त्यांनी आरिफच्या भावनेचा आदर केला. त्याला धन्यवाद दिले. त्याला सांगितले की याची काही आवश्यकता नाही. संतांकडून आरिफपर्यंत हा संदेश पाठवण्यात आला. आरिफच्या या भूमिकेचे महाराजांनी कौतुक केले. देशात सांप्रदायिक एकता, बंधुतेचा आरिफने मोठा संदेश दिल्याचे महाराज म्हणाले. विशेष म्हणजे आरिफला त्यांनी वृंदावनला येण्याचे आमंत्रण धाडले. महाराज हिंदू-मुस्लिम एकतेचे प्रतीक आरिफ चिश्ती महाराजांमुळे प्रभावित झाला आहे. महाराज हे कोणताही चमत्कार सांगत नाहीत. नामजपाचे महत्त्व सांगतात. ते कोणत्याही धर्मावर टीका करत नाहीत. ते साध्या सोप्या भाषेत भक्तीचे महत्त्व सांगतात. ते हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतिनिधित्व असल्याचे आरिफ म्हणतो. त्यामुळे अशा संतांची भारताला आज गरज आहे. मी माझी किडनी त्यांना डोनेट करू इच्छितो. मी राहू अथवा न राहू, पण सध्याच्या द्वेषपूरित वातावरणात अशा संतांची देशाला मोठी गरज आहे असल्याचे आरिफला वाटते. मित्रांनो, या आरिफने बरोबर केलं की चुकीचं केलं महाराजांना किडनी देण्यासाठी, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली ओपिनियन द्या. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.